संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलेली महाराष्ट्रातील आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी अखेर अंतिम टप्प्यात आली आहे. आज बुधवारी सायंकाळी चार वाजता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर या प्रकरणाचा निकाल देणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिले आहे. EKNATH SHINDE यांच्यासोबत गुवाहाटीला गेलेले सोळा आमदार अपात्र ठरावेत यासाठी उद्धव ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. तर ठाकरे गटाचे चौदा आमदार अपात्र ठरावेत यासाठी शिंदे गटाने ही याचिका दाखल केली होती. या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू होती. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख झाल्यानंतर अखेर सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय विधानसभा अध्यक्षांनी यावर निकाल द्यावा असा आदेश दिला. त्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दोन्ही गटाच्या सुनावण्या घेत युक्तिवाद करत हा निकाल देण्याची प्रक्रिया आज जाहीर होईल असे घोषित केले. त्यामुळे आज काय निकाल लागतो याकडे दोन्ही गटाचे नव्हे तर संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिले आहे. EKNATH SHINDE यांचे बंड होऊन दीड वर्ष झाले. दीड वर्ष झाल्यानंतर आज राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीने हा महत्त्वाचा दिवस उजाडला आहे. शिंदे गटाचे सोळा आमदार तर ठाकरे गटाचे चौदा आमदार यापैकी कोण अपात्र ठरेल याकडेच सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. शिंदे गटातल्या सोळा आमदारांमध्ये स्वतः EKNATH SHINDE, चिमणराव पाटील, अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, यामिनी जाधव, संदीपान भुमरे, भरत गोगावले, संजय शिरसाट, लता सोनवणे, प्रकाश सुर्वे, बालाजी किणीकर, बालाजी कल्याणकर, अनिल बाबर, संजय रायमुलकर, रमेश बोरनारे, महेंद्र शिंदे. तर ठाकरे गटातल्या चौदा आमदारांपैकी अजय चौधरी, रवींद्र वायकर, राजन साळवी, वैभव नाईक, नितीन देशमुख, सुनील राऊत, सुनील प्रभू, भास्कर जाधव, रमेश कोरगावकर, प्रकाश फातर्फेकर, कैलास पाटील, संजय पोतनीस, उदयसिंह राजपूर, राहुल पाटील या आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे. शिंदे गटाने आदित्य ठाकरे आणि अंधेरी पूर्व पोटनिवडणुकीत विजय झालेल्या ठाकरे गटाच्या आमदार ऋतुजा लटके यांच्या विरोधात मात्र याचिका दाखल केलेली नाही. त्यापैकी केवळ चौदा आमदारांवरच शिंदे गटाने याचिका दाखल केलेली आहे. त्यामुळे शिंदे गटाचे सोळा आमदार आणि ठाकरे गटाचे चौदा आमदार यापैकी कोणत्या गटाचे आमदार अपात्र ठरतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेले आहे. जर शिंदे गटाचे सोळा आमदार अपात्र ठरले तर स्वतः मुख्यमंत्री EKNATH SHINDE हे देखील अपात्र ठरतील आणि ते अपात्र ठरल्यानंतर त्यांच्या नेतृत्वाखाली असलेले राज्य सरकार हे कोसळेल आणि त्यावर भाजप किंवा शिंदे गट नेमकी कोणती भूमिका घेईल या दृष्टीने देखील वेगवेगळ्या चर्चांना ऊत आलेला आहे. आज सायंकाळी चार वाजता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर या प्रकरणाचा निकाल देणार असल्यामुळे राज्यामध्ये राजकीय घडामोडींना विलक्षण वेग आलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यांवर बैठकांचे सत्र सुरू झालेले आहे. तर ठाकरे गटाने देखील त्यांचे आमदार अपात्र ठरले किंवा त्यांच्या विरोधात निकाल गेला तर बी प्लॅन तयार केलेला आहे असं समजतं. ठाकरे गटाने आपल्या विरोधात निकाल गेला तर सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्याची रणनीती आखलेली आहे. त्याचप्रमाणे शिंदे गटाच्या विरोधात हा निकाल गेला तर शिंदे गट देखील सर्वोच्च न्यायालयामध्ये विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.